सर, एका साधकाचा प्रश्न आहे. त्यांनी विचारलं आहे की घरी असताना साधना ही कंटिन्यू होत नाही, अनेक वर्ष झाले ध्यान शिबिरांमध्ये सम्मिलित होत असतो आणि त्या ठिकाणी हे परत परत सांगितलं जातं की घरी गेल्यावर सकाळ संध्याकाळ एक एक तास साधना केली पाहिजे, शिलांचं पालन केलं पाहिजे. घरी आल्यानंतर साधना करण्याचा प्रयत्न करतो, काही दिवस साधनाही होते, परंतु एका वेळेनंतर साधना ही कंटिन्यू राहत नाही. त्यात जर बाहेरगावी वेगवेगळ्या कारणाने जर जावं लागलं तर तिकडे तर साधना ही कंटिन्यू करणं खूपच कठीण होऊन जाते. मग साधना कंटिन्यू नसल्यामुळे मनामध्ये एक गिल्ट येतो, अपराधी भाव येतो की आपलं साधना नसल्याने शीलही पालन होत नाही आणि मग त्यामुळे व्याकुळता आल्याने मनात विचार येतो की आपण परत एकदा शिबिरांमध्ये सम्मिलित होऊ, सेवा करू आणि तिथे मग परत आपली साधना बळकट करू. परंतु घरी आल्यावर परत तेच घडतं आणि साधना होत नाही. कृपया करून थोडासा या विषयावरती प्रकाश टाकावा ही नम्र विनंती.
बघा, आपलं जर म्हणणं आहे की बाबा सकाळ संध्याकाळ ध्यान नाही केलं तर व्याकुळता येते, मग बाहेर गावी गेलं तर कसं करायचं, नाही का नाही? खरं तर भगवान बुद्धांनी सतिपट्ठानमध्ये क्लिअर सांगितलेलं आहे की प्रत्येक क्षण सजग राहण्याची प्रॅक्टिस करणे. सजगता इटसेल्फ ध्यान, सजगताच शील आहे तुमचं, चारीच शील आहे. कारण पाचवं शील काय? सुरामेरय मज्ज पमाद ठाणा वेरमणे, प्रमादाचं काम न करणं म्हणजे काय, त्याच्या अपोजिट काय, चारीच शील काय, सजगतेचं काम. सजगता शील आहे आणि शील सजग राहतोय तर आपण ध्यानच करतोय, शीलच पालन करतोय. पुन्हा वर्तमानात आलो, स्पर्श जाणवला आपल्याला, आपण पाणी पितोय. आता बघा बुद्धांनी किती छान सांगितलं की उच्चार पस्साव कम्मे संकजानकारी होती. तुम्ही टॉयलेटला गेले, लघवीला गेले, तुम्ही सजग आहे, काय काय करता याची तुम्हाला जाणीव आहे, वर्तमानात आले, आहे का नाही? पाणी पितोय आपण, ग्लासाचा स्पर्श होतोय का? पाणी पितोय, पाण्याचा स्पर्श झाला, एक क्षण स्पर्श जाणवला, मन वर्तमानात आलं, आहे का नाही? काय चक्षुंच पटीच रूपेच उपजती चक्षु विज्ञान. एखादी गोष्ट अनुभव केली आपण, आहे का नाही, जाणीव झाली, आलं वर्तमानात मन, आहे का नाही? कायांच पटीच फोटब्बे उपजती काय विज्ञान, आहे का नाही? काय आहे की ग्लास घेतला, ग्लासाचा स्पर्श जाणवला, पाणी पितोय, पाण्याचा स्पर्श अनुभव केला, आलं मन वर्तमानात, एक क्षण ध्यान झालं, आहे का नाही? चालतोय, गच्छन्तो वा गच्छामी ती पजानाती, पायाला जमिनीचा स्पर्श होतोय, एक क्षण स्पर्श जाणवला, आलं मन वर्तमानात.
म्हणजे भगवंतांनी असं सांगितलं का फक्त सकाळी बसलो ना त्याच वेळेला जाणीव करायची, बाकी 22 तास जाणीव नाही करायची, असं नाही सांगितलं ना. प्रत्येक क्षण जे जे काम करतोय त्याची जाणीव करणे, काय अनुभव करणे, आणि तो अनुभव करून कॉन्टम्प्लेशन करत राहा. आणि ध्यान 24 तास. ध्यान का 24 तास? कारण शरीराला 24 तास आहार देतोय आपण, नाही का नाही? जेवण घेतो, पाणी पितो, ॲटमॉस्फिअरमधून श्वास घेतोय, हीट घेतोय, नाही का नाही? वेगवेगळं आपल्याला जीवनात एनर्जी मिळते, सूर्यापासून उष्णता मिळते. 24 तास आहार घेतंय शरीर. मग शरीर 24 तास आहार घेतं तर मनाला 24 तास आहाराची गरज आहे ना. काय तुम्ही असं म्हटले की फक्त सकाळ संध्याकाळ ध्यान करतो ना, मग सकाळी 2च तास श्वास घेईल मी, संध्याकाळी 2च तास श्वास घेईल, उरलेले 20 तास श्वास घेणार, चालेल का? नाही चालणार, नाही का नाही? तसंच मनाचं आहे ना, मग मनाला 24 तास आहाराची गरज आहे. एक पक्षी आहे, त्याला 2 पंख आहे, त्याचा एक पंख मोठा आहे जे शरीराला तुम्ही देताय आहार वगैरे ते, आणि दुसरा पंख छोटा, तो उडू शकेल का? नाही उडू शकणार. तर ध्यान हा 24 तासाचा विषय, 24 तास प्रॅक्टिस. आणि 24 तास म्हणजे जे काम करतोय त्याच्या प्रती सजग. काय ज्या वेळेला गाडी चालवतोय तर गाडी चालवण्याच्या प्रती सजग, त्यावेळेला श्वास नाही बघायचा आहे. नाही तर गाडी चालवतोय, श्वास पाहतोय आणि समोरून कोणी आला तो दिसणार नाही, ते टक्कर मारून तो त्याला. काय तर गाडी चालवतोय तो त्याच्या प्रती सजग आहे की मी एक समोर कोणी दिसतंय का, चक्षुंच्या पटीच्या रूपेच्या उपजती चक्षु विज्ञान, चक्षु विज्ञान जागतंय का, अरे कोणी मध्ये आडवं आलेलं आहे का, थांबलेलं आहे का, मला रस्ता क्लिअर आहे का, याच्या प्रती कॉन्टम्प्लेटिव्ह राहणं हे ध्यान आहे. म्हणजे 24 तास सजग राहणं, कॉन्टम्प्लेटिव्ह राहणं म्हणजे ध्यान आहे. ध्यान म्हणजे काय, आपली कन्सेप्ट अशी की बसलो, बसून मन एकाग्र करणं, धम्मविचन करणं म्हणजेच ध्यान आहे, असं नाही. चालता फिरता खाता पिता चार चार अवस्थेत राहतो ना आपण, walking, sitting, standing, lying down. चालतो, उभं राहतो, झोपतो आणि बसतो. चार पोश्चरमध्ये, चारही पोश्चरमध्ये सजग राहण्याचा अभ्यास करायचा आहे. ज्या वेळेला मग तुम्ही विचाराल झोपताना कसं करायचं, ज्या वेळेला संध्याकाळी झोपतो आपण, झोपताना श्वास बघायचा, शरीर शांत करत झोपायचं, पुन्हा श्वास, शरीर शांत करत झोपलं, रात्रभर अभ्यास चालतो, मन काम करतं. ते तुम्हाला एखाद्या गावी अर्जंट जायचं असेल प्लेननी, 5ची तुम्ही अलार्म लावली पहाटे, तर तुम्हाला 5ला 5 कमीच असताना जाग का येते? कारण तुम्ही इंटेन्सिव्हली इन्स्ट्रक्शन दिलं मनाला की मला 5ला उठायचं आहे, नाही का नाही? तसं झोपताना सजग राहत, श्वास पाहत, मन शांत करत झोपलं, तो अभ्यास रात्रभर 24 तास.
ध्यानाचा हा जो अभ्यास आहे, ध्यानावर आणायचा, मनाला ध्यानावर आणायचा अभ्यास हा 24 तासाचा आहे. पहिलं हे मनात आपण बसवायचं आहे, म्हणजे बुद्धांनी काय सांगितलं याला चेक करून पाहायचं. बुद्धांनी सांगितलं का फक्त 1 तास करा आणि 2 तास करा? बुद्धांनी तर 24 तास सांगितलं. काय प्रॅक्टिस करू आपण, असं नाही होणार का 24 तास सजग राहू, प्रयत्न नाही का नाही, प्रयत्न करू, एक एक क्षण एक एक क्षण होऊ शकतं. एक क्षणाचे 2 क्षण होतील, 10 क्षण होतील, 20 क्षण होतील, तास होईल, 2 तास होईल, 4 तास होईल, 10 तास, 24 तास होईल, नाही का नाही. पण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. तर बाहेर गावी गेलो आपण, जे काम करतोय त्याच्या प्रती सजग. एखादा जर बोलतोय बोलतोय तर बोलण्याप्रती सजग. काय बोल, सम्मा वाचा. किती ग्रेट आहे buddha की अष्टांगिक मार्गात सगळं आलं, पण आपण काय करू, ते सोडून आम्हाला सगळं पाहिजे, फक्त प्रश्न विचारायचा, स्पून फिडिंग पाहिजे आम्हाला. तर तसं नाही, बुद्धांनी सगळं सांगितलं, या 4 आर्य सत्यातच सगळं सांगितलेलं आहे की 24 तासाचं ध्यान आहे. 24 तास जागरूक राहणे, वर्तमानात राहणे, ते तुमच्या सुखाचं कारण बनणार आहे, आहे का नाही. 24 तास आनंदी राहायचंय तुम्हाला तर 24 तास सजग राहा, कॉन्टम्प्लेटिव्ह राहा, आपल्या सुखाचं चिंतन करा, इतरांच्या सुखाचं चिंतन करा, हेच ध्यान आहे, आहे का नाही. हां, तर अशा प्रकारे जर आपण समजून घेतलं तर आपण आपल्या दुःखाच्या बाहेर येऊ. आणि जर हे समजून नाही घेतलं तर आपल्याला दुःखाच्या बाहेर कोणी आणू शकत नाही. आपल्याला आत्ताही अत्तनो नाथो, आपणच आपले मालक आहे, आपणच आपल्या दुःखाचं कारण आहे, आपणच आपल्या सुखाचं कारण आहे, आहे का नाही. तर त्याच्यामुळं तो कसं येऊ, तर आपण हे समजून घेणं, अंडरस्टँड करणं, क्लॅरिटी लेवलला येणं आणि मग फॉलो केलं तर शक्य आहे 24 तास. पण मग मनात ते बॅरियरच राहणार नाही की बाहेर गावी गेलो, जे काम करतोय तेच ध्यान आहे माझं, है ना. वर्तमानात आहे का, स्वतःच्या सुखाचं चिंतन करतोय का, इतरांच्या सुखाचं कारण बनतोय का, मी मदत करतोय का कुणाला, आहे का नाही. कारण मला वाटतंय ना मी प्रॉब्लेममध्ये आलो तर लोकांनी मला मदत करा, तर मी लोकांना मदत करतो. हे एवढंच जे चिंतन चालू आहे तर ध्यानातच आहे, आपण ध्यानावरच आहे, हेच तर ध्यान काय. म्हणून लक्ष देणं की शरीर शांत आहे का, मन शांत आहे का, आणि आपण जे कॉन्टम्प्लेशन आहे, चिंतन आहे, धम्मविचयन आहे, अष्टांगिक मार्गाच्या आधी धम्मविचयन करतोय का, कशासाठी करतोय, चित्ताला योग्य आहार देण्यासाठी करतोय. चित्ताला योग्य आहार दिला तेच त्याच्या सुखाचं कारण बनणार आहे. दुःखाचं कारण का बनला की दुःख आहे, त्याचं काय कारण आहे, आहार काय दिला.
द्वेषाचा आहार दिला म्हणून दुःखी झालं. मग जर दुःख आहे तर त्याच दुःख विमुक्त अवस्था पण आहे, सुख पण आहे. मग सुख आहे तर त्याचं काय कारण आहे? त्याला आहार अष्टांगिक मार्गाचं दिलं म्हणून सुख आहे. एवढं सोपं आहे.
सर, तुमच्या बोलण्यातून एक लक्षात आले की प्रत्येक क्षण हा सजगतेमध्ये आपण घालवला पाहिजे, प्रत्येक क्षण हा ध्यानामध्ये गेला पाहिजे, सतिपट्ठानानुसार आपण जीवन व्यतीत केलं पाहिजे. परंतु अजून एक प्रश्न निर्माण होतो मग की हे जे सकाळ संध्याकाळ साधना करण्याचा जो नियम आहे तर तो नियम कसा पालन करायचा? की बऱ्याच वेळेला असं जाणवतं, साधकांकडून असं ऐकायला मिळालेलं आहे की सकाळ संध्याकाळ साधना करणं म्हणजे एक प्रकारे एका वेळानंतर मेकॅनिकल होऊन जातं. तर मग सकाळ संध्याकाळ साधना केली पाहिजे की नाही केली पाहिजे, याबद्दल थोडंसं समजून सांगावं.
तर बघा, इनिशियल लेवलला म्हणजे ज्या वेळेला आपण आपल्याला ध्यानाचा अंगच नव्हतं, ध्यान सुरू केलं, मग सुरुवातीला एकदा एकदम मन विक्षिप्त आहे, 24 तास त्याला आळसामध्ये प्रमादामध्ये पडून राहावं असं वाटतंय, त्याला अचानक 24 तास बांधून ठेवणं कठीण आहे. मग इनिशियली सांगितलेलं आहे की सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस. मग ज्या वेळेला ते अंग बनेल तुमचं, हे प्रॅक्टिस करता करता ज्या वेळेला अंग बनेल त्यावेळेला प्रत्येक क्षण करायचा भाव, सतिपट्ठान प्रतिष्ठा, 24 तास कंटिन्युअसली जे काम करतो त्याच्या प्रती सजग राहण्याचा अभ्यास सुरू होईल, कारण ते अंग बनेल तुमचं. सुरुवातीला इनिशियल लेवलला सांगितलं की सुरुवातीला सकाळी 1 तास ध्यान करायचंय. का करायचंय? का रात्रभरामध्ये जे स्टोर्ड कॉन्शियसनेस वर आलेलं आहे ते आपण वॉश आउट करायचंय. दिवसभरामध्ये जे काही जमा होतं सजगता नसल्यामुळे ते रात्री संध्याकाळच्या ध्यानामध्ये आपण वॉश आउट करतो आणि शांतपणे झोपतो. मग आपण तर त्यासाठी सकाळ संध्याकाळ ध्यान आवश्यक आहे. पण ते जे प्रॅक्टिस केलेलं आहे त्याची निरंतरता ठेवणं हे जास्त आवश्यक आहे. आता सकाळच्या ध्यानामध्ये आपण अभ्यास केला की मन शांत केलं, शरीर शांत केलं, धम्मविचयन केलं, मैत्रीचा अभ्यास केला, अरे आपलं भलं इथं, मग ते करून डायरेक्ट गुंडाळून ठेवून देणं, त्याचं आता जीवनात मैत्रीचा अभ्यास करतोय का माणूस, जीवनात सजग राहण्याचा अभ्यास करतोय का, प्रत्येक क्षण सजग हा अभ्यास जीवनात उतरवतोय का, त्याच्यासाठी 24 तास प्रॅक्टिस गरजेची आहे.
नाही.
मग रात्री जसंही अभ्यास केला, मग रात्री मनात आपण इन्स्ट्रक्शन दिल्या, शरीर शांत केलं, मग रात्रभर ते काम करतंय का, असं करत करत 24 तास होईल. तर इनिशियलला एक एक तास, पण एक एक तास बसून केलं तर त्याचा इम्प्लिमेंट केलं पाहिजे, नाहीतर ते थिअरी होईल.
ध्यान करणे म्हणजे काय झालं, थेरीचा अभ्यास झाला, काय प्रॅक्टिस, त्याला जीवनात उतरवणे, त्याच्यासाठी 24 तासाची आवश्यकता आहे. मग 24 तास मग कसं चालतोय फिरतोय, सतीपट्ठांमध्ये भगवंतांनी सांगितलेले की चालतोय फिरतोय खातोय फिरतोय, जे जे काम करतोय काय त्याच्याप्रती एक एक क्षण सजग राहणे. आणि सकाळी जे ध्यान केलेलं आहे त्याच्यात जो आपल्याला मैत्री जागले, अरे आपण मैत्री करू शकतोय का, याच्याप्रती सजग राहणे है ना, आपण करुणा करतोय का याच्याप्रती सजग राहणे, सजगतेचा अभ्यास, आपल्या भावनांच्या धर्म, मनावर जे जे धर्म जागतील त्याच्याप्रती सजग, अरे हे कंट्रोलमध्ये आहे का, हो मग ठीक आहे, हे कंट्रोलमध्ये नाही, अरे बा त्याला सोडून द्या, कंट्रोलमध्ये काय, अरे श्वास पहा, सजग राहा, हे असा अभ्यास म्हणजे जे केलं त्याचं निरंतर प्रॅक्टिस हे आवश्यक आहे. आपला काय समज झाला, सकाळ संध्याकाळ 2 तास ध्यान करणं म्हणजेच ध्यान आहे काय, म्हणजे पैसे कमवणं म्हणजेच ध्यान आहे. पैसे कमवून आणून तिजोरी ठेवून द्यायचे आणि त्याचा उपयोगच नाही करता आला तर काय कामाचे आपल्या काही कामाचे नाही, ते कागद आहेत फक्त. पण जसंही ते केलं आणि त्याला लगेच जीवनात इम्प्लिमेंट केलं तर जास्त उपयोगाचं होणार.